सुप्रभात.
सुप्रभात.
अक्षया जाधव यांनी एक अत्यंत सुरेख प्रश्न विचारलेला आहे. त्या प्रश्नाचं स्वरूप असं आहे की मागे एकदा रिव्हिलायझेशन होत असताना सांगितलं गेलं होतं की ही जी मूळ विश्वचेतना आहे ती सुप्तावस्थेत असताना तिची तीच अचानक स्फोटासारखी, जसं उन्मनी भावामध्ये माणसाचं मन शरीर बाह्य जावं तशी तिची तीच सुप्त चेतना, विश्वचेतना, ज्याला सबस्ट्रॅटम म्हणतात, जी कधीही कमी होत नाही आणि वाढत नाही, अशी मूळ चेतना किंवा ज्याला इंग्रजीत नॉन एन्थ्रॉपी, कधीही कमी जास्त न होणार अमर्त्य चेतना म्हणतात. ती चेतना सुप्त असताना अचानक स्फोट झाला आणि स्फोट जणू काही एखादी प्रचंड आग लागावी आणि त्याच्या ठिणग्या वर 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 जाव्यात तसा झाला. परंतु जशी आग लागल्यानंतर त्या ठिणग्या वर जातात आणि कालांतराने परत त्याच ठिणग्या ठिणगी म्हणून न दिसता, याचा अर्थ त्याच ठिणग्या किंवा तोच अग्नीचा अंश परत अग्नीत जातो आणि अग्नी शांत होतो. तसंच ही चेतना उत्स्फूर्तपणे आपल्यातील काही गोष्टी बाहेर टाकते आणि नंतर त्याच ठिणग्या परत मूळ चेतनेमध्ये सामावतात. त्याचा संदर्भ असा होता, अव्यक्तातून काही व्यक्त भावामध्ये जीव रूपामध्ये चेतना येते आणि ही जीवरूपामध्ये आलेली चेतना त्यातून विशेषतः माणूस रूपी ठिणग्या यांच्यामध्ये सदसत विवेक जागृती असते. त्या कारणाने माणूस या संपूर्ण गोष्टीचा शोध घेऊ शकतो. परंतु माणसं सुद्धा अव्यक्तातून बाहेर येतात, काही काळ व्यक्तात राहतात आणि नंतर अव्यक्तात जातात. असा त्या अग्नी ठिणग्या आणि परत ठिणग्या अग्नीत जाणं याचा संदर्भ अव्यक्त, व्यक्त आणि अव्यक्त म्हणजेच अव्यक्तात असणे, व्यक्तामध्ये जीव म्हणून येणे आणि परत अव्यक्तात जाणे असा संदर्भ होता. आता या संदर्भातच हा प्रश्न अक्षया जाधव यांचा आहे. त्यांचं म्हणणं असं आहे, जर आगीची ठिणगी आगीत गेली तशी जर जीव अव्यक्त व्यक्त अव्यक्त अशा प्रवासात असेल तर मग सध्या आपण जे जीवन जगत आहोत, तर आपणाला हे जीवन जगत असताना नेहमीचं जीवन स्मृतिरूपी स्वप्नामध्ये वगैरे दिसतं हे ठीक आहे, परंतु या जीवनाच्या पलीकडचं जे आहे ते जर थोडंफार आपणाला दिसत असेल तर प्रामुख्याने ते येतं कुठून, आणि ते जर आपल्यामध्ये कधी काही दिसत असेल तर त्याचा थोडक्यात त्यांना सुचवायचं असं की जीव जो अव्यक्तातून व्यक्तात येतो आणि अव्यक्तात जातो, तेव्हा जर खऱ्या अर्थाने पूर्णपणे जीव जिथे आला तिथे गेला तर मग हे जे आपण माणसं आहोत ती माणसं जर आपण जन्माला आलो म्हणजे अव्यक्तातून व्यक्तात आलो, तर मग आपण अव्यक्तातूनच आलो होतो, आपली पाटी कोरीच होती. मग कोरी पाटी असताना या जीवनातल्या ज्या गोष्टी आहेत त्या स्वप्न रूपाने, दृष्टांत रूपाने, स्मृती रूपाने राहिलेल्या दिसल्या तरी ठीक आहे, पण जे कधी पाहिलं नाही, या जन्मामध्ये अनुभवलं नाही, अमुक नाही तमुक नाही तमुक नाही, तर आपल्याला संपूर्ण समजा 60, 70, 80 वर्षाचं जीवन आहे, कुणाचं 40 वर्षाचं जीवन आहे, तर या संपूर्ण जीवनात कधीच न अनुभवलेलं, कधीच ज्याच्या स्मृतीचं कारण नाही अशी गोष्ट ऑल ऑफ ए सडन आपणाला कशी जाणीवेत येते. आणि जर ती जाणीवेत आली तर त्यांनी जन्म पुनर्जन्म असं म्हटलेलं नाहीये, परंतु त्यांना सुचवायचंय मग इथे काही जन्म पुनर्जन्माचा संभव असल्यामुळे असं तर नाही ना की अव्यक्तातून व्यक्तातून आपण अव्यक्तात गेलो, आपल्या जुन्या स्मृती ज्या काही होत्या त्या आता नवीन जन्मात आठवत नाहीत आणि नवीन जन्मातल्या स्मृतीबद्दल आपणाला कळतं, पण न आठवलेलं पूर्वी कधीच न पाहिलेलं जेव्हा आपण पाहतो तेव्हा त्यांना सुचवायचे कदाचित त्या पूर्वजन्मातल्या स्मृती नाहीत ना, असं त्याचं म्हणजे धूसर सूचन आहे. त्यांनी स्पष्ट बोललेलं नाही की जन्म पुनर्जन्म असतो अथवा नाही, तर त्याचं मूळ उत्तर असं आहे की जन्म पुनर्जन्माबद्दल आपण अंदाज करू शकतो, त्याची खात्री देता येत नाही. पण या अंदाजासंदर्भात सुद्धा मागे एकदा आपणाला आठवत असेल आणि आहे ते वेगवेगळ्या पद्धतीने सांगितले गेलेलं आहे, ते असं सांगितलेलं आहे की बघा, एखाद्या घरामध्ये एखादा माणूस अत्यंत महत्वाकांक्षी आहे, तो भरपूर हॅलो, ऐकू येते ना?
हो हो, ठीक आहे, चालू आहे.
हॅलो, हां हां, चालू आहे. तो भरपूर जीवन सामर्थ्यशाली पद्धतीने जगत आहे. तो एक तऱ्हेचा अत्यंत कर्तृत्ववान, महत्वाकांक्षी, महत्वाकांक्षी म्हणजे महत्व मिळवायची आकांक्षा नव्हे, पण कदाचित भरपूर समाजकार्य, चांगल्या गोष्टी करणारा आहे. आणि असं करता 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 अचानक कदाचित भरपूर वय असताना सुद्धा, परंतु ज्याची ऊर्जा भरपूर शिल्लक आहे, वाटत नाही की अजून तो 8-10 वर्ष जाईल, आणि 70-80 वर्ष जगून सुद्धा याने भरपूर कार्य केलं आणि ऑल ऑफ ए सडन जर यदा कदाचित तो मृत्यू पावला, म्हणजे आपल्या नेहमीच्या भाषेत अव्यक्तात गेला, तर अशा वेळेला मागे आपण सांगितलेलं होतं, आठवत असेल तर साधारणपणे आपल्या कुटुंबातला कोणीही गेला तरी नॉर्मली माणूस म्हणत असतो की अजून तो राहायला पाहिजे होता, राहायला पाहिजे होता, राहायला पाहिजे होता, असं म्हणत असतो. आणि आता तर एखादा कर्तृत्ववान माणूस गेला की ज्याच्या कर्तृत्वाची, ज्याच्या असणेपणाची आपणालाच नव्हे तर समाजाला सुद्धा मोठी आवश्यकता आहे असं आपणाला वाटतं. तर अशा वेळेला होतं काय की तो कर्तृत्ववान माणूस सुद्धा भर कर्तृत्व करत असता असता त्याच्या नकळत त्याचा देहत्याग होतो. याचा अर्थच असा आहे, त्याचं कार्य चालू असताना, त्या कार्यामध्ये तो मग्न दंग असताना अचानक भरलेल्या ताटावरून उठून जावं असा त्याचा मृत्यू झालेला असतो. आणि ही खंत बघायला गेलं तर त्याला मरण येईल असं वाटत नसताना मरण आलेलं असतं, आणि पाठच्या लोकांना वाटत असतं, अरे इतकं उत्तम कार्य करणारा आपला हा माणूस, सर्वांना उपयोगी माणूस गेला, हा जायला नाही पाहिजे होता, हा अजून काही काळ राहायला पाहिजे होता. आता काय झालं बघा, अशी जेव्हा माणसांची, अशा माणसांना किंवा अशा तऱ्हेने जेव्हा माणसांना मृत्यू येतो तेव्हा गंमत अशी असते, जाणाऱ्याला भरपूर काम करायचं याचा अर्थ त्याच्या डोक्यात जाण्याचा विचारच नाहीये, तरी सुद्धा काही कारणाने तो अचानक गेला. आणि अशा माणसाला गेल्यानंतर एकदम शॉक बसलेले त्याचे जवळचे लोक म्हणतात, अरे असं होऊच कसं शकतं, का हा उत्तम कार्यामध्ये मग्न असलेला माणूस, सर्वांना उपयोगी असणारा माणूस असा जाऊच कसा शकतो, हा नियतीने त्याच्यावर अन्याय केलेला आहे, तो अजून राहायला पाहिजे होता. नव्हे नव्हे, गेलेला नाहीच, तो पुन्हा पुन्हा वरच्यावर आणि लवकरात लवकर परत येईल. आता झालं बघा, गेलेला माणूस म्हणजे त्याला भरपूर कार्य करायचं असताना गेलाय, आंतरिक दृष्ट्या त्याला जाण्याची इच्छा नाही आणि पाठी राहिलेल्या माणसांना तो जावं असं वाटत नसताना गेला, त्यांना तर तो हवाय. आता बघा, आता जेव्हा असा माणूस जातो तेव्हा त्याच्यामध्ये एक स्मृतिरूपी एलिमेंट म्हणजे स्मृतिरूपी अंश त्याचा प्रथम मृत्यूनंतर बाहेर पडतो आणि तो अंश साधारण आकाशात, आकाशाचा अर्थ पृथ्वीपासून 3 किलोमीटरचं अंतर की जिथे हवा पाणी आहे, आणि अवकाश याचा अर्थ 3 किलोमीटरच्या पुढे तिथे फक्त कोरेपण आहे, चेतन आहे असा त्याचा अर्थ. म्हणजे गेलेला माणूस ज्याला तोच नाही, जो कार्य भरपूर करतोय नव्हे, त्याला माहीत नसताना तोच गेलाय, आणि उरलेल्या माणसांना तर तो अरे हा प्रचंड कार्य करत होता, आता ह्या कार्याचं आणि पुढे ह्या उत्तम गोष्टीचं होणार काय असं लोकांना वाटतंय. सर्वसाधारणपणे जेव्हा मृत्यू होतो तेव्हा बहुतांश लोक कार्यपूर्ती म्हणजे जीवनातील हेतुपूर्ती झाली नाही अशा अवस्थेत जातात आणि त्यावेळेला त्यांच्यातील हा जो स्मृतिभाव आहे तो बीजभाव म्हणून न दिसणाऱ्या तऱ्हेने आकाशामध्ये रेंगाळत राहतो आणि तो बीजभाव परत पृथ्वीवर यायला उत्सुक असतो आणि पृथ्वीवरची माणसं त्या माणसाला परत यांना त्या रूपात पाहायला इच्छुक असतात. आता या वेळेला एक तऱ्हेची परिस्थिती पुढे कालांतराने निर्माण होते की गर्भवासनेला उत्सुक जीवाचं स्मृती बीज आणि त्या जीवाबद्दल आकर्षण असलेला त्याचा नातेवाईकांचा समुदाय, मित्रांचा समुदाय अशी दोन गोष्टी यामध्ये आहेत. जेव्हा हे उत्सुक बीज त्याला हवं असणाऱ्या समुदायांमध्ये कुठे ना कुठे गर्भधारणेची संधी असलेली याच लोकांपैकी कोणतरी व्यक्ती की जी गेलेल्याबद्दल अत्यंत तिला आकर्षण असतं, गेलेला प्रिय असतो, अशा खालील नाते समुदाय किंवा मित्रमंडळीमध्ये जेव्हा कधी एखादी स्त्री गर्भधारणा योग्य होते, त्यावेळेला स्वाभाविकपणे तिच्या मनामध्ये आपल्या अपत्याबद्दल ज्या काही भावना रेंगाळत असतात त्या भावनांमध्ये, त्या रेंगाळण्यामध्ये अशा गेलेल्या उत्तम माणसाचं स्मृतिबीज रेंगाळत असतं. आणि ही गोष्ट त्या आकाशात तरंगणाऱ्या स्मृतिबीजाला जर कळली तर ते स्मृतिबीज गर्भबीज म्हणून शक्यता अशी आहे अशा जवळच्या लोकांमध्ये किंवा स्त्रियांमध्ये येतं. आता होतं काय, ते बीज जेव्हा इथे येतं परत तेव्हा स्वाभाविकपणे जिथे येतं त्या कुटुंबातील जे काय DNA वगैरे आहेत त्याच्या बाह्य खुणा किंवा सकृत लक्षणं त्या मुलावरती दिसतात. आणि आपण म्हणतो बघा आजोबा गेले, आजोबांच्या डाव्या मांडीवर तुळशीचं पान होतं, या आपल्या छोट्याच्या मांडीवर सुद्धा तुळशीचं पान आहे. आता हा संपूर्ण जो अंदाज आहे हा अंदाज म्हणूनच लक्षात घ्यावा, कारण हा जो मूळ प्रश्न करताय त्याचा प्रश्न असा आहे, जर आपण पूर्ण मुक्त झालो तर जेव्हा माणूस जन्माला येतो तेव्हा त्याला जन्मातल्या स्मृतीबद्दल दिसणं दिसणं ठीक आहे, पण ज्या ज्या जन्मात जे पाहिलं नाही ते त्याला कसं आठवतं? तर शक्यता अशी आहे, अशा तऱ्हेने आपली उद्दिष्टपूर्ती न झालेले जीव उद्दिष्टासाठी यायला उत्सुक आहेत आणि उद्दिष्टपूर्ती न झालेल्या जीवांचे नातलग त्या जीवाला परत पाहण्यासाठी आसुसलेले आहेत. जेव्हा एकंदर असमंतामध्ये अनुकूल परिस्थिती निर्माण होते, अनुकूल परिस्थिती याचा अर्थ जीवाला गर्भधारणेसाठी संधी आणि गर्भधारणा जिथे होते तिथल्या त्या स्त्रीला संबंधित जीवाबद्दलची आठवण, तेव्हा गर्भधारणा होणाऱ्या स्त्रीला ज्या जीवाची आठवण होते त्या जीवाचं स्मृती बीज पूर्वी जन्म टाकल्यानंतर जे असं म्हणतात रेंगाळत असतं ते या बाईची डिमांड आणि त्या स्मृती बीजाचा सप्लाय, अशा तऱ्हेने शक्यता आहे की माणूस आपलं कार्य संपूर्णपणे पूर्ण होईपर्यंत पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जनने जठरे शयनम या तऱ्हेने पुन्हा येत असेल. तेव्हा जन्म पुनर्जन्म असेल तर असा होऊ शकतो, हे मागे आपण एका ठिकाणी म्हटलेलं आहे. आता आपण आपल्या मूळ प्रश्नावर यावं. समजा आता ज्ञानेश्वर, तुकाराम, कृष्णमूर्ती, आता कृष्णमूर्तींचं आपल्याला माहित आहे की कृष्णमूर्तींचं बाळणपण देवाऱ्यात झालं. त्यांची आई हनुमंताची भक्त होती आणि हनुमंताचं नामस्मरण करता करता म्हणजे गर्भावस्थेत किंवा गरोदर असताना हनुमंताचं नामस्मरण करता करता यथावकाश त्यांचा जन्म झालेला आहे. आणि तिने हट्ट धरला होता घरच्या मंडळींना की माझं बाळणपण देवघरातच व्हावं, म्हणजे देवाच्या सान्निध्यात हनुमंताची ओढ असलेली आई. आता हनुमंत, आता तो एक लक्षात ठेवा, कृष्णमूर्ती देव मानत होते नव्हते हा प्रश्न नाही, पण त्या आईला प्रचंड सामर्थ्यशाली मुलाबद्दलची ओढ होती. तर सामर्थ्यशाली म्हणजे दैवी सामर्थ्यशाली. तिने तिच्या भावाने भक्ती केली, तिने हट्ट धरला, विशेष म्हणजे तिचा हट्ट घरच्यांनी पुरवला आणि देवघरात बाळणपण झालं आणि नंतर आपले कृष्णमूर्ती आले. आता पुढचं सर्व कृष्णमूर्तींचं वर्तन वगैरे तुम्हाला माहित आहे. तर अशा तऱ्हेने कदाचित, हा कदाचित शब्द लक्षात घ्या, कारण या सर्व गोष्टी जेव्हा रिव्हील होतात तेव्हा त्या रिव्हील तुमच्यामधील इन्फिनिट बीज आहे, म्हणजे मूळ कधी नष्ट होणारी जी चेतना आहे त्या मूळ अमर्त्य चेतनेच्या साक्षात्कारातून हे रिव्हिलेशन होतं. आणि त्याचा प्रयोगशाळेत जसा पुरावा देता येतो तसा यासाठी देता येत नाही, कारण त्याची प्रयोगशाळा प्रत्येकाचं हृदय आहे, मन आहे. आणि प्रत्येकाचं हृदय जोपर्यंत अमन म्हणजे आय नावाचं बीज नष्ट झाल्यामुळे जोपर्यंत माणसाचं मन आयलेस पूर्ण कोर निवांत होत नाही, आयचा निवत निवत अंत होत नाही, तोपर्यंत आयलेस मन होत नाही, तोपर्यंत मनाचं अमन होत नाही, तोपर्यंत मी नावाचं सेंटर जिवंतपणे नष्ट होत नाही. आणि मी नावाचं सेंटर जेव्हा जिवंतपणे नष्ट होतं आणि जेव्हा ते दीर्घ प्रदीर्घ काळ होतं, ज्ञानेश्वर, तुकाराम, कृष्णमूर्ती, गौतम बुद्ध यासारखं जेव्हा जीवन होतं तेव्हा हे लोक पूर्ण कोऱ्या अवस्थेमध्ये आपल्या 90, 70, 80, 50 वर्षातली किमान 10, 20, 30, 40 वर्ष हे अत्यंत कोऱ्या अंतःकरणाने जीवन जगत असतात. आता कोरं अंतःकरण याचा अर्थ लक्षात घ्या, ज्या वेळेला माणसाच्या मनातील जन्म, ह्या सृष्टीमध्ये जन्माला आलेल्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे ज्या गोष्टी वर आल्या, अवतीर्ण आल्या, त्यालाच आपण जग किंवा जगातल्या वस्तू म्हणतो. जेव्हा माणसाच्या मनामध्ये अवतीर्ण झालेल्या जगातल्या गोष्टींबद्दल काहीही चिंतन असत नाही, तेव्हा अर्थातच त्याला दृश्याबद्दल काहीही वाटत नाही. आणि जेव्हा दृश्याबद्दल कोणतेही चिंतन नसते तेव्हा अशा कोऱ्या माणसांमध्ये पूर्ण वैश्विक ऊर्जा दृश्याचं मूळ आहे त्याच्याबद्दल ज्ञान देत असते. आणि दृश्याबद्दल जेव्हा चिंतन असत नाही त्यावेळेला 10, 20, 25, 30 वर्ष अशी साक्षात्कारी माणसं सर्व दृश्य कुठून येतं याचं त्यांच्या कळत न कळत पूर्ण शांत अवस्थेत, पूर्ण कोऱ्या अवस्थेत दृश्य वस्तूंचा दृश्यांचा प्रभाव नाही, तेव्हा अशी माणसं या मायावी जगात असून सुद्धा मायावी दृश्यापासून पूर्णपणे अलिप्त असतात. आणि मायावी दृश्यापासून पूर्णपणे अलिप्त असलेलं असं अमर्त्य चैतन्याचं निधान ती मूळ वैश्विक शक्ती यांच्या अंतःकरणात एखाद्या शांत सरोवरासारखी असते किंवा कोऱ्या कागदासारखी असते. आणि आता त्या कोऱ्या कागदावर हे सर्व जन्ममृत्यूचं रहस्य कसं येतं, म्हणजेच लौकिक कसं येतं, ते अलौकिकाचं दर्शन त्यांना जाणवतं. त्यालाच कृष्णमूर्ती म्हणतात परसेप्शन. ते म्हणतात be always in perception, if you are in conception then that is terminus. Conception याचा अर्थ दृश्य जगाबद्दलच्या कल्पना, विचार, चिंता, चिंतन वगैरे वगैरे. जर आपण दृश्याला भुललो तर माणूस म्हणून आपल्या जीवनाचा आत्मा की खोज हा जो मूळ हेतू आहे तो आपला कधीच साधला जात नाही. हा हेतू ज्या लोकांचा साधला जातो ती माणसं ज्ञानेश्वर, तुकाराम, कृष्णमूर्ती वगैरे ज्या वेळेला त्यांचं मन पूर्ण करू होतं, ज्या वेळेला ते खऱ्या अर्थाने दृश्यापासून म्हणजे संसारी जगापासून असून लोकांना दिसले तरी तिथे दिसून सुद्धा ते भावपातळीला नसल्यासारखे असतात, तेव्हा ती मूळ शक्तीच्या लक्षात येतं स्वाभाविकपणे की हीच माणसं अशी आहेत की ज्यांच्यातून आपलं रहस्य लोकांपर्यंत जाऊ शकेल. अशा वेळेला त्यांच्यातून जे येतं त्याला कृष्णमूर्ती म्हणतात. ट्रुथ स्पीक्स थ्रू you. म्हणजे अशा पूर्ण अमरभावात असलेल्या लोकांकडून वैश्विक सत्य बाहेर पडतं आणि आपण मात्र वैश्विक सत्याचा शोध न घेता विश्वात आलेल्या वस्तूंमध्ये अडकतो. हा ज्ञानी आणि अज्ञानी याच्यातील फरक आहे. हा फरक लक्षात आला असेल तर आता लक्षात येईल काही माणसं आगीच्या ठिणग्यांवर येतात, या जगात येतात आणि ज्ञानेश्वर, तुकाराम, कृष्णमूर्ती, बुद्ध यासारख्या ठिणग्या पूर्णपणे मुळाचा अभ्यास झाल्यानंतर परत येण्याचं त्यांना कार्य पडत नाही. परंतु इथे सुद्धा स्वरूपानंदांचं एक वचन सांगतो आणि या आपल्या सर्व प्रश्नाचं नीट उत्तर मिळालं असं समजतो. स्वरूपानंदांच्या समाधीच्या ठिकाणी स्वरूपानंदांनी पूर्वीच एक म्हटलेलं आहे, जिवंतपणी त्यांना साक्षात्कार झाला असं वचन त्यांनी म्हटलेलं आहे. ते वचन असं आहे, आम्ही कुठून आलो नाही, कुठे जाणार नाही, दिलं काम माऊलीच्या कृपेने पूर्ण झालं, आता आम्ही इथेच राहणार, माऊलीने आज्ञा दिली तर परत जाणार. याचा अर्थ असा आहे, स्वरूपानंदांना या गोष्टीचा उलगडा झाला त्या दिवशी हे त्यांचं वचन आलेलं आहे. तिथून पुढे ते काय 10-20 वर्ष जगले, त्या संदर्भात त्यांनी म्हटलेलं आहे. आता आम्ही काय म्हटलेलं आहे, आम्ही कुठून आलो नाही, कुठे जाणार नाही. म्हणजे बाबा हो, आम्ही अव्यक्तातून व्यक्तात आलो आणि अव्यक्तात जाणार असं नाही, तर मुळात निर्गुण म्हणून आम्ही अव्यक्तच आहोत असा त्याचा अर्थ आहे. म्हणून आम्ही कुठून आलो नाही, कुठे जाणार नाही, दिलं काम माऊलीच्या कृपेने पूर्ण झालं. आता दिलं काम म्हणजे काय, येताना ते अव्यक्तातून आले, काही ना काही त्यांच्याकडून काम झालं आणि ते त्यांनी पूर्ण केलं. पण त्यांच्याकडून कुठलं काम व्हायचं होतं? जसा तुकाराम महाराज म्हणतात, सांदिली त्रिपुटी दीप उजळला घटी, तुका म्हणे आता उरलो उपकारापुरता. म्हणजे ज्ञाता ज्ञेय ज्ञानी त्रिपुटी नसून ती एक अखंड आत्मज्योत आहे आणि हे चैतन्य कधीही नष्ट होत नाही, कमी होत नाही, जास्त होत नाही. हे सांगण्यासाठी हे कळल्यानंतर तुकाराम महाराज उरले आणि म्हणतात आता उरलो केवळ उपकारापुरता. तसंच जेव्हा स्वरूपानंदांचं झालं आणि जेव्हा त्यांनी आता उरलो केवळ उपकारापुरता हे काम पूर्ण झाल्याचं लक्षात आलं, तेव्हा पुढची ओळ आहे, दिले काम माऊलीच्या, म्हणजे निर्गुण निराकार ब्रह्माच्या कृपेने पूर्ण झालं. पहिली ओळ आहे, आम्ही कुठून आलो नाही, कुठे जाणार नाही. म्हणजे आम्ही अव्यक्तातून व्यक्तात आलो आणि व्यक्तातून अव्यक्तात जातोय हे तुम्हाला दिसलं तरी तुमच्यासारखं आमचं वर्तन नाही. ही जी अव्यक्त शक्ती आहे ती व्यक्तात आमच्यासारख्या रूपाने आली आणि ते ज्ञान देण्यासाठी आमचं तिने वापर केला, ते काम पूर्ण झालं. म्हणजे आम्ही कुठून आलो नाही, कुठे जाणार नाही, दिलं काम माऊलीच्या कृपेने पूर्ण झालं. म्हणजे आम्ही अव्यक्तातून व्यक्तात आणि व्यक्तातून अव्यक्तात तुमच्यासारखे आलो गेलो असं तुम्हाला वाटतं, परंतु तसं नाही. अव्यक्ताने म्हणजे मूळ चेतनेने तिचं स्वरूप लोकांना उलगडून देण्यासाठी आमच्या रूपाने जन्म घेतला, ते काम पूर्ण झालं. याचा अर्थ असा, स्पष्ट बोलायचं तर आम्ही आलो गेलो येणार हे खोटं आहे. फक्त मुळाचं ज्ञान देण्यासाठी तात्कालिकरित्या त्या मुळाने देह धारण केला, ते काम पूर्ण झालं. म्हणून आम्ही कुठून आलो नाही, कुठे जाणार नाही. दिलं काम माऊलीच्या कृपेने पूर्ण झालं, आम्ही येथेच राहणार. म्हणजे विश्वाच्या मुळाशी आधी कारण म्हणून आम्ही कायम आहोतच आहोत, आम्ही येथेच राहणार. माऊलीने आज्ञा दिली तर परत येणार. म्हणजे परत जेव्हा जेव्हा विश्वामध्ये ज्ञान आणि अज्ञान, सद आणि असत याच्या दरम्याने प्रचंड असंतुलन निर्माण होईल, तेव्हा ते असंतुलन निर्माण करण्यासाठी आम्ही परत येणार. श्रोते हो, हे जर आपल्याला नीट समजलं असेल तर आपल्यापैकी सुद्धा काही या कामासाठी आलेले आहेत हे आपल्या लक्षात येईल. आणि लक्षात आलं तर मात्र ताबडतोब दृश्याचा विसर पडू दे आणि अदृश्य मुलाकडे, मुलाकडे म्हणजे मुळाकडे लक्ष जाऊ दे. म्हणून दृश्य मूल अदृश्य, सर्व दृश्याचं मूळ अदृश्य असतं असं जे अष्टावक्र म्हणतात ते लक्षात घ्या आणि दृश्याकडे दुर्लक्ष करून अदृश्याकडेच ध्यान धारणा करा. आणि बघा, या संपूर्ण सांगितल्या गोष्टीचा जर तुमच्या हृदयामध्ये तातडी असेल तर कदाचित अक्षया तुमच्यासारख्या उत्क्रांत जीवाला हे ऐकता ऐकता सुद्धा त्याचा साक्षात्कार होईल. परंतु कृपा करून साक्षात्कार झाला त्याचा हर्ष जरूर असू दे, परंतु तो हर्ष कायम राहण्यासाठी जे गावलं त्याचा परत विस्मृतीत जाणार नाही याची काळजी घ्या. नाहीतर परत अर्जुनासारखी स्थिती होईल. काय, गत्वा मोहम स्मृतिर्लब्ध्वा, म्हणजे अर्जुनाला हे ज्ञान जे मिळालेलं होतं ते तो विसरला, याचा अर्थ त्याला मोह झाला. परत कृष्णाने काठी मारलं आणि गत्वा मोहम, त्याचं दृश्य जगातला मोह गेला आणि स्मृतिर्लब्ध्वा म्हणजे आपण मूळ कोण आहोत हे त्याला माहीत असलेलं तो या जन्मात विसरला होता, ते त्याला मिळालं. तेव्हा अर्जुनाचा पुन्हा पुन्हा अर्जुन झाला तर विनाकारण टोपल्या टाकण्यासाठी जन्म येतो. आपणच ठरवा, आपला मोह जाऊन मूळ आत्मतत्व गावलं अथवा न गावलं, आणि गावलं असेल तर ते विसरून परत आपण ह्या संसारामध्ये हेलपाटी मारायला यायचं असेल तरी सुद्धा ते तत्व, ती चेतना प्रेमळ आहे. तुमची जशी इच्छा असेल तसं तुमचं होईल. याचा अर्थ कसा आहे की मूळ परमेश्वर हा मूलतः प्रेमळ आहे, परंतु या गती या मती सा गतीर्भवेत. आपली जशी मती तसा आपला निर्णय. आपली मती जर संसारातच रमण्याची असेल तर परमेश्वर त्याला कधीच नाही म्हणणार नाही. आपली मती मूळ काय हे शोधण्याची असेल तर त्यासाठी सुद्धा ती अनंत शक्ती सतत आशीर्वाद देत असते. मी सिलेक्टेड, नेमकी माणसं सिलेक्टेड परमेश्वराची असं काही नसतं. आपण परमेश्वराचा ध्यास धरा आणि बघा परमेश्वर आपल्या मांडीवर बसलेला आहे. अस्तु, धन्यवाद.